जलजीवन मिशन अंतर्गत स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण विषयक प्रशिक्षणाकडे नागरिकांनी फिरवली पाठ. वसमत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील पाणीपुरवठा व स्वच्छता समितीमधील प्रति ग्रामपंचायत पाच प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात येणार होते, परंतु प्रशिक्षणास बोटावर मोजण्याएवढेच प्रशिक्षणार्थींची उपस्थिती. सदरचे प्रशिक्षण चार बॅचेसमध्ये घ्यावयाचे होते, परंतु प्रशिक्षणार्थींची संख्या कमी असल्यामुळे प्रशिक्षण दोनच बॅचमध्ये घेण्यात आले. जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने व स्टुडंट रिलीफ सोसायटी जयपूर संस्थेमार्फत दिनांक 19 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरपर्यंत वसमत येथे घेण्यात आलेल्या प्रशिक्षणास प्रशिक्षणार्थींची उदासीनता दिसून आली. प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेने प्रशिक्षणाची माहिती ग्रामीण भागामध्ये व्यवस्थित न पोहोचल्यामुळे ही प्रशिक्षणार्थींची संख्या रोडावल्याचे निदर्शनास आले. ह्या संस्थेच्या कामकाजाची चौकशी जिल्हाधिकारी किंवा सीईओ करतील का, हा प्रश्नच आहे. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.